अय, कुठं कुठं चालल्या काय गावात
हा गावात चालले होते. हं, ते भाजीपाला आणते ना थोडं माळवं आणायचं होतं.
आणि घरातली कामं कोण करणार मग
अं, तो आहे ना.
मी आहे ना म्हणजे
तू करून घे ना तवर मी आणते ना माळवण ते.
अन तुम्हाला काय पुजायला ठेवायची का घरात फक्त काय गरज नाही ना गावात बिवात जायची ती घरातली कामं करून घ्या सगळी.
आता मी स स- स्वयंपाक केला मी. सगळं स्वयंपाक आणि ते झालं आता ते धुणं भांडे करून घे ना आता तेवढे.
करून घे नाही करायची
आणि गावात कधी जाऊ?
ते राहू दे गावात जायचं काय तुमच्या वाचून राहिलं नाही गावात जाणं कोणाचं
हं, तेवढं कर मी गावात जाऊन येते.
नाही म्हणलं ना ती ग- सगळी कामं करून घ्यायची घरातली नाही तर राहायचं नाही तर निघून जायचं
आणि तू कशी राहायचं नाही निघून जायचं?
हम्म एक तर ती कामं करायची नाही तर निघून जायचं घरातून
घरातून कुठं निघून जायचं मी?
तिकडं कुठेही जा
काय तुझं आज काय मला कळतच नाही रोजच काय का त्रास आहे मला? सगळं काम करते ना मी आजच्या दिवस तुला करता येईना का?
हा मग ती कपडे भांडी पण करा आणि मग जा तुम्हाला कुठं जायचंय तिकडं
नाही मी जाऊन येते गावात मग आल्यावर करते.
नाही म्हंटल ना ती कपडे भांडी करून घ्या आणि मग जा कुठं जायचंय स्वयंपाक झाला म्हणजे झालं का सगळं
मग आता तेवढं तुला याय का करता?
नाही येत मला
जाऊ दे बाई जाते मी जाऊन येते आणि मग आल्यावर करते.
हा इथून बाहेर पाय ठेवायचा डबल मग घरी यायचं नाही जा ना जायचं ना तुम्हाला जा गावात गावात जा परत येऊ नका मग
नाही नको. करते मी तेवढे काम.
हॅलो
हॅलो
यार काय रेंजचा प्रॉब्लेम आहे हॅलो काय करती
हॅलो बोल ना. काय नाही बसले बोल ना बाळा.
तू कधी येणार आहे इकडं
कधी येणार आहे? आवरावरी तेच चालली तुझ्याकडे यायसाठी.
ये लवकर मग बघ सांगितली ती हा जाईल तोपर्यंत ती पण निघून घरातून
बर बर निघ लगेच निघले मी. झालंय का झालं पण?
झालं मग अशी काम करता करता बोलत तर होती बाबा भावाकच निघून जाते कायमची म्हणल्यावर जाईल ती आता थोड्या वेळाने कामं झाल्यावर
बर बर आलेच. तुला जे सांगितलं ते केलंय ना तू?
हा जाईल निघून ती कामं झाल्यावर तू ये पहिली लवकर
बर बर आले लगेच. हा आले आले.
ठेवू का
हा ठेव.
सुनबाई सारे काम झालेत आता मी गावात जाते हं. भांडे घासले लावले पण. जा.
गावात नाही जायचं निघून जायचं डायरेक्ट
मग कुठं जायचं? निघून कुठं जाऊ मी?
कुठेही जा मग अशी बोलत होता ना भावाक जाते मी कायमची मग आता भावाक जा कायमची
माझा लेक आला ना मी त्याला बोलते मी त्यावर माळवा घेऊन येते.
जमलं तर तुमच्या लेकाला पण घेऊन जा ते बी नको डोक्याला शिन
ले लेकाला घेऊन जा तू इथं काय कर
राहीन माझी मी एकटी तुमचा लेक लेक कधी कधी यायचा
बरं मी चालले माळवा आणायला बघू आल्यावर आल्यावर बोलू त्याला येऊ दे घरी.
मी काय सांगितलं गावात दिवस जायचं नाही डायरेक्ट ती सगळी याच्यात कपडे भरायची आणि भावाकडे निघून जायचं काय परत
आ! मला कपडे नाही न्यायचे मी चालले.
येऊ नका परत गेल्यात तशा.
आई कधी येते काय माहिती? आत्ता येते म्हणली. एवढं नाही यायला पाहिजे होती. दोन गावात लांब राहते. आलीस?
आले बाई झालं सक्सेस झाला का प्लॅन मी बरी बाई मला कुठं धाड भरली प्लॅन सक्सेस झालाय ना बाई भारी काम झालं लईच भारी काम झालं काही म्हण
कशी आहेस? झालं गेली. झाली गेली एकदाची निघून. तुझं कसं चाललंय घरी? बस जाऊ दे बस.
तुला माहित नाही का त्या भावाची बायको भटक भावानी सुखाने ना राहून पण द्याय नाही घरात आता.
तुला तर म्हणलं होतं इकडे ये राहायला. नाही ती राहून देत.
आता त्याच्यासाठीच तुझी सासू काढून द्यायला लावली होती ना आपण इकडे सुखात राहतो काय करायचंय मला तरी तुझे मत हाय तरी कोण ग मला
हम्म. बस झालं तू आली. तेवढं आहे. आणि बाबा?
बाबा तुला माहित नाही का बाबाले सुन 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 लोक लोक लागत त्याला खायला नका द्यायना पण तरी सुन आणि लोकच करीत नुसता.
हम्म. बाबाचा वारस आहे ना तू.
हा मग
बरं तू जेवली का काही का जेवायचं तुला?
बाई जेवायला चांगलं चांगलं असं मस्त काहीतरी जेवायला.
हॅलो हे काय आलो मी घरी आता थोड्या वेळाने करा आई हा, ठेव फोन जरा ठेव
काय नाही अरे भावड्या चालले होते मी. ऐक ना भावड्या तुझी बायको लय त्रास देते मला सारे काम करीते मी माळ आणाय चालले माझ्या हातातून दोन पिशवी घेऊन अं, फेकून दिली. आणि तुला एक सांगते बघ मी आता चालले मामाकडं. हा एक तर माझा नवरा मे- मरून तुझा बाप मरून वर्ष पण नाही झालं अजून. हिचं झालं मा- लगेच अं, त्रास द्यायला चालू. हा एवढं असतं वेरे कुठं? आणि आज तर म्हणली की तुझ्या लेकाला पण घेऊन जा. अजिबात दोघांनी इथं राहायचं नाही. हा.
म्हणजे एव- एवढी तिची पावर वाढली का
अन मला काही माहित नाही. आणि ऐक मी चालले मामाच्या इथं. हा आणि हो जमलं तर येते मी नाही तर मी तिकडच मरते बाबा.
बरं
नकोच मला घरी यायचंच नाही बघ.
आस असं बोलू नको तू मी दोन तुझा राग शांत होईन दोन चार दिवस राहा तिकडं पण मी तुला आहे ना न्यायला येतो हिच्याकडे बघ
हा हा. मला नाही यायचं बाबा. लय त्रास देते तुझी बायको एक काम करीत नाही. हा कवर मी काम करायचं? बरं काम करू दे रे. हा पण तिचं बोलणं ते मारणं ढकलून दिलं घराच्या बाहेर काढते मला काय.
म्हणजे ती काल आजची आलेली ती हे तोरा दाखवायला लागली काय
हा? ना गाव काय म्हणेन भाऊकी काय म्हणेन एक तर नवरा आताच मिळालाय म्हणेन. हा वर्ष श्राद्ध नाही झालं काहीच नाही झालं अजून. हम्म.
तिचं आहे ना आता हे रोजच झालंय बरं का मला पण जाणवत होतं पण म्हणलं जाऊ दे चाललंय चाललंय चांगलं चाललंय सगळं पण आता एक काम करतो तू आता एक महिनाभर येऊ नको म्हणजे येऊ नको मी सांगतोय तसं कर फक्त येऊच नको तू महिनाभर मी याचा कसा कार्यक्रम लावायचा मी बघतो
येस. चालतंय. ते जाते मग मी.
ही नाही तुझ्या पाया पडली ना तर तिथून पुढं फक्त महिनाभर कसला कोणाला फोन नको करू क- काय काय विचारपूसच करू नको इकडची
नाही मी फोन नाही मी काहीच नाही येणारच नाही इकडं. माझी इच्छाच नाही राहिली इथं राहायची. मला मरावं वाटतंय.
नाही तसलं काय बोलू नको सगळं व्यवस्थित होईल आता तुझ्यामुळं तू सांगण्यावरूनच ही मुलगी केली ना आपण
हा. तो मी आला तेव्हाच माझं पण थोबाड वासून गेले असते मी इथं बरं झालं असतं.
नाही तसलं काहीच बोलू नको तू तू आहे ना काळजी करू नको मी मामाला फोन करून सांगतो म्हणून की आईचं दुखतंय जरा राहू दे तिकडे महिनाभर त्याला पण काही सांगायचं नाही
हा. मी कशी सांगत आहे? तुझी चव घालीन का मी? चव कोणाची जाणार?
आई
आपलीच जाणार आहे.
आई तुला सांगितलेलं कळलं ना सगळं फक्त मी काय करतो तिला बरोबर सरळीतच घेतो आता कसे नाही ऐकणार.
जाते.
आणि नाही जर काय झालं तर मी तिला सोडून पण देणार आहे. माया ना मला नाही नाही मला तू प्रथम पहिल्यांदा तू ही मला.
काय तसं नको करू सोडून नको देऊ.
ती नंतर आहे. आणि तिच्या संग लग्न मी तुझ्याच सांगण्यावरून केलं. तूच म्हणली होती चांगली पोरगी आहे माझ्या.
अरे भावड्या मला वाटलं चांगलं आहे नाही का होईल ना चांगलं पण ती पहिले नवीन नवीन कशी राहिली आता क-
ओळखीतली. नाही नाही नाही. हा ती माजली जरा. ती माजली जरा तिला कोणतरी गुरु झालंय. तिचा ते तपास केला पाहिजे. ती अशी नव्हती.
आता आईलाच बोलत होती तिच्या.
मग आईला बोलत होती ना आईने जर काहीतरी काडी केली असन काहीतरी सांगितलं असन.
बघ तू जा घरी मी चालले मामाची.
तू तुला सोडवायला येऊ का?
नाही नको मी जाते.
जा.
नको मी जाते तुझं हा हा.
तुला सांगितलं तसं करतो.
ए यार कुठं चाल रडत?
हा काय नाही भावाकडे चालले होते.
काय बरं?
काय नाही.
काय झालं?
काय रोजच कटकट ती माहित नाही वे तुम्हाला.
काय कटकट झाली आता?
हा, ती काय सूनबाई आमची.
हम्म.
लई हे वे काय नुसतं भांडणं रोजचे भांडणं काम नाही करायचं काय नाही. मला काढले घराच्या बाहेर. मला म्हणले अजिबात घरात यायचं नाही तू.
घराच्या बाहेर काढलं?
हा हा, लई लई त्रास देते नुसते हानीतीन मारितीन.
मग ते कशावर एवढा त्रास देऊ राहिली बाची ना
काय माहिती अजून वर्ष श्राद्ध झालं नाही सासऱ्याचं आणि मला म्हणते तू पण नाही राहायचं इथं. हा कवर ही त्रास सहन करायचं.
म- मला असं वाटतंय अं, तिला झटका दाखवायचा का मग?
आता कसं दाखवायचं एक तर आपलं एक तर असं हं.
तुला काय करायचं बाकीचं?
लोक
झटका दाखवायचा का तू फक्त हा म्हण ते काय मला ओळखीत नाही ते.
हा तेवढं आहे.
दाखवायचा का झटका?
दाखवतो म्हणता तसं करू.
चल मग जाऊ.
चला.
तिला घराच्या बाहेर काढायचं आता.
तिला हा, भाऊ की काय म्हणे?
बावकी काय म्हणते तो लग्नच केलं दुसरं.
हा चला.
हा. तो लग्न केलं दुसरं आणि तुम्ही पोरांना नाही राहायचं आणि तो बी नाही राहायचं अजिबात इथं. ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावची.
बर.
संपला विषय. असं खोटं खोटं सांगू मग कशी जागा येत नाही बघू आपण.
हा. चला मग करू आपण तोच प्लॅन आता.
कारण दुसरा पर्याय नाही नाही तो आहे, नाही तर ना पण आता तो वाटोळ होऊन जाईल जर तीन नाही सांभाळ बाबा दारात कोणाच्या राहणार लोक म्हणते नाही तर बहिणी इथं आणून ठेवली आणि भाऊ भाऊजय तुला रोज बोलते न भाऊजय आणि कशी राहणार आहे तू तिथे इकडं नाही तिकडं नाही मग तू जीवन घालणार कशी आहे आता?
नाही पर्याय नाहीये तेच ना मग. म्हणून तर नको वाटतंय तिकडं पण जायला काय सांगू? बरोबर आहे तुम्ही म्हणता तसं
त्यापेक्षा इथंच आपलं दाबल्या चोट राहिलेलं चांगलं असतं माहिती का लातानी का भाकर मिळाला पण चांगलं असतं इथं.
आपण तिला चांगला धडा शिकू आपण आता.
चल.
चला.
मागं नको जाऊ आता पुढंच जाऊ चल
नाही चला घरीच जायचंय आता.
हे कोण आहे?
भावड्या हा
करा हे. तूच गेले होते ना मामाकडं
मुलगा आहे माझा हा
हा का हम्म.
हे कोण?
नाही, मी गावातला आहे ऐक ना अरे ही कोणची
हा ते का ते ओळखीचे आहेत गावातले तर तू ओळखत नाही का?
नाही
परिस्थिती तुला काय बायकोला सांगता येत नाही का नीट नाटक?
अहो काय सांगू मी आता मी
आता ह्या नाही तर ना पणा ती जर भाऊ भाऊ दारात गेली तर त्या बाया काय म्हणते आणि लोक काय नाव ठेवते एवढी तर बुद्धी पाहिजे की नाही रे मला काय कळत
अहो, मला सगळं त्याचं ज्ञान आहे पण काय करणार आहे आता ही मला ही मी तिला सांगितलं होतं तसं आपण जसं मी प्लॅन केलाय ना तसं सांगतो मी तिला.
आ- आता तुझा प्लॅन राहू दे आता मी काय सांगते ऐक.
आमचा नवीन प्लॅन केला फक्त तुला का नाव ऐकायला थोडस वाईट वाटन
नवीन प्लॅन केलाय. ऐक आता तुला माहिती फक्त. हा.
नाही
किती वेळ मोजून दहा
थोडा वेळ.
हे बघा
पंधरा मिनिटं माणसं नीट होत
थोडा वेळ.
माझं माझं घर नीट होत असेल ना आपण काय बी करा तयार
आईने लग्न केलं खोट खरं केलं दाखव म्हणजे आपल्या बोलण्यात तुला माहितीच नाही याचा अर्थ.
हा असं खोट खरं नाही.
हा हा.
हा.
तू आम्हाला बोलणार तिथं काय आई तुला काय वाटत नाही का थोडंफार तू असं का नाही करावं आम्ही
लग्न केलं म्हणून नाही का? हा मी काय करायचंय फक्त तिला आणि मी मग
सगळी प्रॉपर्टी माझ्या नावची मग तो काय म्हणायचं माहिती का सगळी प्रॉपर्टी जर हिच्या नावची आहे ना मग आता तू माझ्या संग राहणार आहे का नाही कारण
आपण इथं राहायचंच नाही. हा.
हा ती मत हा.
प्रॉपर्टी गेल्यावर ती राहते का नाही हे आपल्याकडे ना म्हणजे तिचे बी एक बी ऐकून घ्यायचे आणि मग तिला धाडा शिकवायचे.
आणि मी मुद्दामून तुम्हाला दोघाला घराच्या बाहेर काढीन. हा?
हा चालतंय काय नाही हे उलट हा प्लॅन चांगला आहे.
मुद्दामून तिला घराच्या बाहेर काढीन आणि तुला पण काढीन हा?
पाहुण्या रावळ्या तिकडं जाण्यापेक्षा
मग आता तू आहे ना पुढे जा आम्ही आलो पाठीमागे चालते चल लगेच तू अगोदर जा.
चालतंय चालतंय हा मग मी अगोदर जातो तुम्ही नंतर ठीक ये मग.
हा
नाही माझं पोरग तसं लय चांगलं आहे अहो.
चल तू.
मस्त आणा काय कर माहिती का मस्त पुरी भाजी कर आणि श्रीखंड आणायला लाव पाहुण्याला लय दिवस झाले तोंडाला चवच नाही
पाहुण्याला यायचं म्हणून कोंबडच कापलं असतं पण कोंबड बी इथं गावात भेटायला नाही भाऊ.
आज कुठं कोंबडं कापते उद्या बिद्या बघू नाही तर संध्याकाळच्या बेताला बघू आता सध्या तर ना पुरी भाजी कर बाय मस्त पैकी झणझणीत मस्त मस्त पनीर आणायला लाव पाहुण्याला आणि श्रीखंड आणायला लाव.
बघू ना ते आल्यावर. अगं तू येणार म्हणून सकाळी सासूकडून घेतलंय सगळं करून फक्त श्रीखंडच राहिले.
हवे बाय बाय गुणाची लेक ग लय हुशार आहे
तू येणार म्हणून सकाळी श्रीखंड फक्त असं आणायचं सांगायचं राहिले. आ बाबा कधी येतो काय माहिती फोन बी उचलत नाही सकाळपासून.
असं
गेलाय कुठं?
मग मग मला श्रीखंड खायला भेटणारच नाही वाटते.
तुला दिला मी वास ना मी तू माझ्या घरी आली तुला श्रीखंड मी देणार आले
मग बाया मला माहिती बाय लेकीचा लय
ए उठ ना.
बघ
जीव आहे माझ्यात.
बसली उंबऱ्या तिथं दळिंद्रेवानी.
तर काय बोलत आहे पाहुणं तुला आल्यावर कुठं
आणि आईला लावली ना माझ्या तिकडं.
हम्म
कोणाच्या आईला?
कुठं लावली हुसकून?
का लावली म्हणजे?
काय म्हणली तू भावाकडे जा म्हणली?
ते जाऊ दे तुमचं ते श्रीखंड घेऊन या जा, आई आली जेवायला
हा श्रीखंड माझ्या उपकारलाच आली तुझी आई. ही पण होती कशाला कर कशाला आली ती?
तुम्हाला आणायचंय का नाही आणायचंय? कशाला आली म्हणजे आई आहे ती माझी नीट बोलायचं.
म्हणजे माझ्या आई का हुसकून लावली ना आता तुझी आई इथं आणून बसवली का?
आईला बघ कसं बोलत आहे.
तुझ्या आईला काय अक्कल आहे का? आहे का अक्कल काय?
अयो माहित अक्कल काढली बाई.
दुसऱ्याच्या घरी कस काय यावा तुम्ही?
अहो जावई लेकीच्या घरी आले.
लेकीच्या घरी पाणी सुद्धा पित नाहीत.
असं
गेला तो जमाना. तुमच्याकडे नसन पीत.
हा जमाना गेला तुमच्याकडे भाकरी बिकरी नाही राहिले काय?
आता लेकीच्या घरी कुणी जाते चार दिवस
अहो कशाला आलं तुम्हाला कोणी बोलावलंय का?
पण तुम्ही का तिचं खाणं पिणं काढताय? तुम्हाला श्रीखंड आणायचंय का नाही तेवढं सांगा.
अ, मग काय कार्यक्रम वगैरे होता का? श्रीखंड म्हणजे काय कार्यक्रम माझं काय इथं काय ही काय वाढदिवस बिडदिवस आहे काय तुझा तुझ्या आईचा वाढदिवस आहे का कुणाचा आहे काय
घालू आपण तुमचा वाढदिवस डबल ते श्रीखंड घेऊन या.
तुझं आहे ना तोंडच हाणीन मी आईला माझ्या बा- आईला हिने हुसकून लावली आणि तुम्हाला इथं घरी घेऊन गेली त्याला काय होतंय म्हणजे?
मग त्याला काय होतं तेव्हा आता आजकाल.
असतंय का काय सासर सासरमध्ये नाही राहत आजकालच्या पोरी.
तुम्हाला बी लाज नाही वाटली का कशी थोडीफार? आपले पार लाज बीज पार सोडून दिली.
तिची लाज काढायची नाही मी गप सांगते.
जाऊ दे बाई तायडे.
माझ्या आईची लाज काढली तेव्हा माझ्या आईची
नीट बोलायचं.
तुझा नवरा लय बोलायला लागला जाते मी
लाज तुला कळतंय का? तू काय बोलती? ही पिशवी उचलायची ती निघ नीट निघायचं रस्त्याने जिथून आलंय तिथून.
काय नाही ती आली तर थांबणार आहे राहणार आहे इथंच ती.
हा. तू पण तू एक काम कर ना तू पण जा तिच्या बरोबर तुझी बी गरज नाही मला.
ती काय आमच्या
माझ्या आई हुसकून देते तू म्हणल्या तू तुझ तुला ठेवून काय करू इथं?
अहो, पाहुणं काय करते तुमची आई तशी बी घरात?
अरे पाहुणं बी नका म्हणू कोण पाहुणं तुमचं? निघा तुम्ही.
बाई काय तायडे येत नवऱ्याने इज्जत काढली माझी.
आणि माझ्या उमऱ्यात
त्यांचं नको मनावर घेऊ आली.
ते का कुठं?
तू चल घरात मी बघते ते कशा तुला
माय
हा
घरात घेऊन.
लाडाची लेक.
तू चल घरात तू बी निघायची. रा ही घर आहे ना माझ्या नावा नाही तुझ्या नाही. ती आईच्या नाव आहे. ती जर त्या डोक्यात आलं ना ती बाहेर काढून देईन हुसकून तुला.
माय लाडाची लेक दिली यांना मी आणि माझी इज्जत काढली यांनी.
हा, मग तुझे तुझे लाडाची लेक काय तुम्ही ऊस तोडून नेली काय मी? का इटा भराय नेली कुठं?
पण तुम्ही नीट बोला की तिच्यासोबत. ही कोणती भाषा आहे तुमची बोलायची?
काय बोलू? तुझी माझ्या आईसोबत बोलते ना तसंच बोलतोय मी. आता किती वाईट वाटतंय ऐकायला. वाटतंय का वाईट? मग मी घरी नसताना चांगली हिसक फिसक करते तिची पिशवी इकडं फेक तिकडं फेक तिला म्हणते इथं राहू नको भावाकडे जा. आणि तुझी आई आली का घरी घेऊन इथे?
हा मग ती आई आहे माझी.
लाज कसं वाटलं नाही? दुसऱ्याची नाही का आई? आम्ही वरून आलोय कुठून आभाळातून.
काय करत होती काम काय आणि बसून होती तुझी आई तरी ये आईचा पण काय.
बघ की.
आणि तुम्ही काय करताय? तुम्ही काय इकडं नांगर वाढता काय कुठं?
ती आली इकडं तिच्या सोनाने तिला बाहेर काढली म्हणून ती आली लेक इकडं.
अरे तुझा बाप त्यांनी फार बैल बनवलाय ते बोलत सुद्धा नाही माझ्या संग सासरा आहे नात्यानी. तो घाबरतोय बोलायला. वाचा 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 बोलायचं. फोन केला की आधीच आई उचलती फोन. त्या पाहुण्या संग बोलून सासऱ्या संग कधी बोलून दिलं का मला?
मग बोलायचं ना तुम्ही तुम्हाला काय झालं रिकामी
लगेच म्हणते तुम्हाला काय कळत नाही दे इकडे फोन.
मग आता बरोबर आहे ना?
तुम्ही एक काम करा. निघा आता आले वाटेत निघा.
नाही का?
हम्म लाज थोडी असली तर निघता
काय नाही थांब इथं तू.
जाऊ दे बाई
काय
ए
तायडे जाऊ दे नाही जाते मी.
गरज आहे?
तू एक काम कर तू पण जा.
तू चल घरात मी बघते कसं. तुम्ही ते श्रीखंड घेऊन या.
कस काय घरात जाताय? कस काय घरात जाताय तुम्ही?
कस काय म्हणजे?
कस काय जाताय घरात?
भांडू नका मायामुळं नका भांडू.
पण तुम्हाला थोडी लाज बी वाटत नाही का हो? जा की तिकडे. पैसे देतो बा तुम्हाला याच खर्चीचे पैसे देऊ त्यांना. जा
जाऊ दे तायडे जाते मी.
हा.
नाही तू थांब. काय गरज नाही जायची.
नवऱ्याची इज्जत घातली यार माझी.
मला काय म्हणायची कुत्र्याला एकदा हाड म्हणलं तरी कुत्र जात. पण मग ही माणूस का जाय बोट खाली कर.
तुम्ही नीट बोला काय मी शेवटचं सांगते. बोट खाली कर का खाली कर?
डोळे बी खाली कर.
एवढंस आई बद्दल बोलताय माहिती का तुमची आई कुठं निघा निघा काय?
हा जा निघा निघा चल निघा. हा काय?
रोज तुमची आई कुठे जात?
अगं तुझी सासू बघ.
हो या
या.
या म्हणजे काय मग आलोच काय घर काय लोकच आहे काय?
या ना आपलं आपलं घर आहे आपलं घर आहे
हे कोण आहे?
बाई.
कोण आहे म्हणजे
सासरे आहे तुझे नवरा आहे तु- माझा
घ्या.
घ्या काय?
लग्न करून आली तिची आई.
स्वतःच्या आईचा आधार घ्यायला मला लोकाला बोलता ना नवरा मिळाला तरी नवरा करून आली लाज नसल्यावानी आणि मला
आणि आम्हाला बोलताय.
का बरं का
बोलता काय हा?
काय लाज लाज
बरं करावं नाही
हा?
कोणाची लाज
बाई माझ्या लेकराचं वाटोळं केलं मी खरंच.
ऐका मा
हा.
नाही नाही का बरं करावं नाही का त्यांनी
ऐका ऐका.
का बरं?
घरात
काय लय टमाटामा बोलत आहे ना पाहुणा
माझी आई दोन मिनिटं माझी आई ती काही करीन तुमचं काय पडलंय हा
काही करीन म्हणजे माझ्या लेकराची इज्जत जाई नाही तर
ए, तुम्ही खाली या खाली या जरा
नाही माझी आई
हा? माझ्या लेकराची इज्जत जाते ना त्याच्यात
काय तुझ्या लेकराची इज्जत गेली
खाली उतरा काय वाटलं पाहिजे आई लग्न करून आली.
कोणामुळे केलं हे असं
अय
कुणामुळे केलं म्हणजे
हा? तिने केलं का एवढं?
एक मिनिट अय अय तू पोरग आहे नीच
लाजा तरी वाटल्या पाहिजे बाया शोभत का तुम्हाला
मग तिचंच नाव आहे.
ती प्रॉपर्टी कोणाच्या नावची हा, मग निघायची घराच्या बाहेर.
माझ्या दोघांनी निघायचं आता राहायचं नाही हा
तिकडे भीक मागून खायची नाही तर गावंड्याच्या हाताखाली जायचं
मला
राहायचं नाही
नाही तर तुला निघायचं
म- मी राहतो.
माझ्या घरात मला नवरा आहे मला
ही जात्यांसाठी मला राहू दे
ऐक तू तुझ्या बायकोच्या मागे जा आणि जा सासरवाडीत जाऊन राहा
तुला काय संबंध येतो राहायचं? तुझ्या बायकोला विचारशील का त्या तुझ्या संग कामाला ती.
तिच्या बाय झाला असेल तुझा आता
सासरवाडीत जाऊन राहा म्हणा. अजिबात राहायचं नाही आणि हा ते बंगला ते सगळं माझ्या नावावर आहे ते बांधकाम चालू आहे ना ती जागा पण माझ्या नावावर तुला माहिती आता निघायचं काम करायचं इथून
ए, यार काय कोणी एकामेकीला
बघा आला सासरा सासरा आहे माझा
हे कोण येत
बाप माझ बा पप्पा
हा तू
तुम्ही काय आले आता इथं
काय लाल म्हणजे काय ब-
बोलायचं सुद्धा नॉलेज नाही बाप म्हणते माझा
अजून वादच वाट घालायला आले बा कुशाल लग्न नाही बा लाज नसल्यावर कुशाल लग्न केलं आपण लेकरू दिलं यांच्या
तुम्ही गप बसा.
नवरा माझा.
घरात बाई बाई बाई
काय चुकीच केलंय त्यांनी
तोंड बंद करता का
घ्या
अरे गाढवा सारखे वाट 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 करती पोरीच्या घरी आहे ना तू का तुझ्या घरी आहे काय ती हा?
नाही नाही मामा बोल तुम्ही आज बोलताय तुम्ही तुम्ही गप बसा
तिथं मला बायला सारखं सांगती हा हा मी तिकडं लय पोरगीच चांगलं चाललंय मी याव करते मी त्याव करते आणि त्यांनी काय वाईट केलं त्यांना नवरा नाही मग त्यांनी नवरा केला म्हणल्यावर का काय फरक पडतो करू दे ना तुला काय त्रास झाला त्यांचा
नाही नाही मला एक सांगा ना हो पाहुणे तुमचा आणि माझा काही संबंध नाही लई.
अहो मी आहे ना पोरीचा बाप आहे.
हा, सांगतो मी तुम्हाला जर तिला घरातून उचकून दिलं तुमच्या पोरीने घरात राहून द्या ना तीन दिवस झाले बिगर तुकड्यात ठेवली तीन भावाच्या दारात भाऊ राहून द्या ना तीन कोणाच्या दारात
हा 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 होय रे
ही काय म्हणली माहिती का बाबाच दारात जाऊन राहा हा महिना इकडे येऊच नको
हा
सगळं काम माझ्याकडून करून घेते एका कामाला हात लावत नाही स्वयंपाक केलं तिला म्हणलं मी माळवा घेऊन आले.
आपण तुम्हाला लाज वाटल्या पाहिजे ना कुशाल लग्न कसं करावा नवरा मेलाय ना
ए, कोणाची लाज काढी ती?
ए तू
हा
हा
कोणाच्या घरात तू कोणाच्या घरात येऊन बोलत
अरे तू तू मला एक सांग तुला लाज आहे का बरे
जा निघ तुझ्या घरी. आ-
माझी लाज कशाला काढता तुम्ही
तुला वाटलं नवरा बायला सारखा आज
एक तर
तुझ्या आईला सांग
बतोय आपल्या घरी
पहिली गोष्ट आहे ना बर का?
उंबऱ्यात आले दुसऱ्याच्या दुसरं वाचा वाचा करून
अ थांबा पाहुणे हिला मला थोडं फक्त दोन शब्दात बोलू द्या हो.
हा बोला बोला बोला
काय आता तुमचंच राहिलं होतं का बोलायचं
हा तिथं दडपून मारी ती घरात तुला वाटलं काय मी येडा फेडा आहे काय हा अरे मला बी बघायचं होतं तू किती हुशार आहे आणि स्वतःच्या लेकीचं इथं वाटोळ करायला निघाली काय बरे हा काय चांगलं करी ती
दडपून मारती म्हणजे नवऱ्याला ताब्यातच ठेवलं पाहिजे वाटलं काय चांगलं करू राहिले मी माझ्या पोरीचं.
आता घेऊन जा
अरे त्या जिने जन्म पोराला दिलाय तिच्या गा तिला जर घरात ती आपल्या घरात राहायची सोरांनी नाही ठेवली तो आया पोरीला शिकून मग तिने काय केलं पाहिजे तिने काय चुकीचं केलंय
माझा भाऊ वकील आहे येतच असन तो पण बोलून घेतलाय मी
हा अहो खरंय तुम्ही केलंय ना माझ्या हिशोबाने एकदम चांगलं केलंय आणि या मुलाला जन्म देऊन सुद्धा माया मी म्हणतो असली पोटी नाही आलेली बी बरी
केलंय. मी फक्त ह्या दोघाला आता घराच्या बाहेर काढणार आहे आणि परत परत माझ्या दारात दोघांनी यायचं नाही
अहो तुम्ही मला एक फोन करायचा
अहो करताडे
हा, दादा
पोरगी काय करती माझी
काय चाललंय?
काय नाही नाही त्या सुनाने घराच्या बाहेर काढलं तिला
काय नाही हो का हे दोघं
ए झिपरे घर कोणाच नाव आहे तुला माहिती का हा
तुला सांगितलं नाही
मला नाही माहित कोणाच्या नावावर.
नाही माहिती ना तर मग पाहुणे तुमची पोरगी घेऊन जा
हा
ही काय म्हणली मामा माहिती का ही म्हणली तुझ्या भावाकडे जाऊन राहा इथं नको राहू म्हणली
अहो होय
आणि तुमच्या बहिणीने केलं लग्न आता माझ्या आता कुठं राहायचं
हा आणि हे रोजच चाललंय
काय हरकत नाही मला काय हरकत तेव्हा?
तुम्हाला काय हरकत नाही ना ओके मग सगळी प्रॉपर्टी तिच्याच नावची
राहू दे निघा तुम्ही तुमचा काय संबंध नाही इथे
निघा तुम्ही पोरगा निघा आणि तुम्ही सगळेच निघा
पण माय काय चुकत ना
हा निघ अ, बर का जावई तुम्हाला जर घरी बाया यायचं असन तर सासूला विचारा तर तिची सांभाळण्याची ताकद असन तर तिच्या घरी यायचं
नाही नाही नाही
नाही नाही काय
माझ्या घरात मी एक थांबून देणार नाही लेखन जाव
अ, पाहुणे एक मिनिट ऐका ना एवढं शिकवता येतं कान भरवता येतं मग लेख जावं सांभाळता येत नाही हा.
मग सा- अहो सांभाळीन ना ती
सांभाळ आई येऊ नका तुझ्या घरी.
हा.
ह्यो माणूस नाही नाही ह्यो सासरा म्हणणार ह्यो माणूस आहे का एक दिवस सुद्धा आजपर्यंत लेखी का आला नाही काय चाललंय काय नाही बायको फोन उचलून बोलत
त्याचा कारण कारण आहे जावई विषय मला काय चाललंय मा- मायले मला मला विषय असा असतो माझ्या माग काम असते जास्त
चांगल्या माणसाला timing नसतो.
हा.
आणि फोनवर इकडे यांची बातचीत होत्यात कायला फोन करायचा
वाटलं होईल सगळं
बरं पहिली गोष्ट या- या मुद्द्याचं उत्तर द्या तुम्ही यांना सांभाळा नाही तर सोडून द्या पण इथून घेऊन या.
चांगलं चाललंय पोरीचं अरे राहून दे ना घर जावई म्हणून तुम्हाला. माझ्याकड यांना चान्स नाही हा तुम्ही माझ्याकडे या तुम्हाला महिनाभर सांभाळतो काम नका करू काहीच नका
अरे
हो, ऐका ना सांभाळून आपली पोरगी.
लय- लय लय आईला लय बोलत होता ना तू हं? काय कारण आहे सांभाळायचं चांगले चांगल्यासाठी सांभाळू ना आपण
मग मी काय नाही केलेलं माझं काही
त्याची काय
लय काय म्हणू
दादा
चुकी
शकत मी
लय काय म्हणू शकत
नाही त्याची काय
त्याची काही चूक नाहीये गप्प तू त्याला नको काय म्हणू
हा ना दोन तो
आ, त्यो बायकोचा बैल झाला सर अहो पाहुणे काही गोष्टी बायकोच्या बी ऐकाव्या लागत त्या थांबा तुम्ही ज- जरा थोडं शिस्तील जरा आपण मिटूही
नाही
नाही मिटायचंच नाही
मिटायच नाही ना मग एक काम करा.
तुमची पोरगी तुम्ही सांभाळा
अ, मला मला हे देणार नकोय ही ती पोरगी तुमची घेऊन जा मला नाही मला
नाही जावा बी घेऊन जा.
नाही
नाही मला नाही
नाही नाही नाही तू काय नाही तू तुला काय जमत चला म्हणजे वाढवलं कोणी तो वाढवलं नाही
नाही तू पण जा जा. ती परत येईन माघारी नको बाबा नको.
मला नाही राहायचं हिच्या बरोबर
तर मला एक सांग ऐक इकडे इकडे तू तो काय सांगितलं यांना?
जा जा.
ए ऐका जावाय जावाय जरा थोडं थांबा मी ही तीन हे हे जावईन लेख माही सांभाळण्याची ताकद माझी नाही जर बायकोची असन तर आपल्या पद्धतीने ती सांभाळू शकते
विचार नाही पोरी तुझ्या आईला विचार.
तुझ्या आईला विचार तुझी आई सांगत होती ना तू इकडे हा, ज- चांगलं विचार जसं पहिलं तुला आयफोन वर सांगत होती तसं विचार हा
हा, सांग विचार.
की आम्हाला आता मी कुठं जाऊ माझीच खायची पंचायत आहे अगं पण तुझ्यामुळे झालं नाही मी कुठं जाऊ आता
हम्म
भिका मागा भिक
जर मला मागं पण नाही राहिलं सासर पण नाही राहिलं
एक काम कर तू केस फुग गोळा करू आपण माग मी जातो मी तेवढंच राहिलंय मला.
हा हा लय भारी आयडिया आहे. म्हणजे एक काम कर हो या पाहुण्याची तयारी केसाव फुग्याची तू ही गोणी सांभाळण्याची तयारी आहे का ते पुढं वरडन केसाव फुग तू गोणी सांभाळण्याची ताकद तुझी आहे का ही मला सांग
आता ना.
नाही.
नाही ना तर मग तुमची कशी झक मारायची ती इथं मारायची आपल्याकडं नाही
इथं कुठे नाही नाही नाही, माझ्या बहिणी दारात नाही ठेवणार मी.
मग आता तुझ्या आईची खाण्याची पंचायत आहे आणि तू आईचं ऐकून इथं वाढवलंय सासू बाहेर काढली तो अरे थोडी थोडी तरी लाज वाटून द्यायला पाहिजे होती
निघा तुम्ही अरे मग आम्ही काय आपण ते तो तुमच्या दोघांच्या भांडणात माझं काय चुकून
बायको आहे ना तुझी
मग
तुझी बायको तुला समजणार काय नाही.
तिच्यामुळे झालं सगळं.
मग एक काम कर अ,
तर बायको सोडून दी राहीत
हा काय अडचण नाही.
हा हा, मी सोडा तर सोड.
अरे, दादा तू पण असं
काय सोडायचं
ए जा तू तुला बागलं तुझं.
हा सोड दे बायको सोडते का
पाहुण पाहुण ज्या दिवशी पुरुष लग्न केलं का त्या दिवशी पोरगी माई मिली.
मग आई काय डवळडवळ करती?
म्या मग आई करते ना तर आईच्या ताकद असली तर नेईन ना पोरगी.
बरं ठीक आहे ना, माझ्या बहिणी दुसरं लग्न केलं ना मला प्रॉब्लेम नाही, काय नाही, मा बाशाला नाही, काय नाही, ह्यालाच काय अडचण आहे?
अहो मला बी नाही ना, त्यांनी केलंय ना त्यांच्या जीवासाठी योग्य केलेलं आहे ती. तुला तु- तुला अडचण आहे की त्या बा- त्यांची नाही ना, मग जर त्यांची पाय म्हणावं राहू दे, सासरा बिन अं, मी बी राहते.
नाही चुकलं तर ती तीनदा पिशवी फेकू फेकू देती आणि घराच्या बाहेर हा काढी ती.
तुला
सॉरी ना
हा
आईचं ऐकून तुझा प्रपंच होईन का?
किती वेळा सांगितलं होतं ना आईचं ऐकू नको म्हणून.
हा का होईन प्रपंच?
नाही
कधी त्रास दिला का मी तुला कधी त्रास देत नाही मी तिला, माहितीये का?
वाटुळ होऊन जाईन वाटुळ. हा
बरं सॉरी ना आता.
हा सॉरी ना आता.
मी तिचं ऐकायलाच नको होतो.
आणि विशेष म्हणजे असं आहे आम्ही काही लग्न बिग्न केलेलं नाही.
मग परत तुझं आली नाही पाहिजे ना हा.
हे तुला धडा शिकवासाठी होत.
ऐक
हा हे प्लॅन होता.
आणि तो नवऱ्याला बी माहिती होत
हा, माहिती होत सगळं.
आणि थोडस आहे ना सांग समजून सांगा मामा तुमच्या हा
आणि हे परत बाई घरी नाही आली पाहिजे यांच्या.
येऊच शकत नाही
हा हे
आणि
ए न्यायची
अजिबात आली नाही पाहिजे आणि फोन पण नाही आला पाहिजे ना
ही जर घरी आली ना हो ही जर घरी आली ना त्या दिवशी पोरगी तुमच्या दारात राहील. एवढं ध्यानात
नंबर डिलीट.
जमतंय का तुला?
आणि एखाद्या ही झालेलं एखाद्या खरं बी होऊ शकत
हा त्याचं काय होऊ
ए अरे जमतंय का बोल ना, जमतंय ना?
हा
निघा मग.
निघायचं तू
येतो आम्ही.
निघा.
पाहुण आणि तुला सांगतो दिदे, हिचं नको ऐकू, एखाद्या मूर्ख माणसाचं ऐक पण हिचं नको ऐकू.
स्वतः स्वतःच वाटोळ लेकीचं वाटोळ
बाप सांगतोय ऐक.
तसं नाही.
बापा सांगतोय ना तुझा
अरे
जा तू आता इथून.
मला सांग
मी पहिल्यांदा बघतोय अरे मग मी एवढ्या बिल्डिंगची कामं घेतोय, दुन्या करतोय पहिल्यांदा बघतोय आई प- आई ना पुरीचा परपंच मोडी ती.
जा तुझ्या जा तुझ्या सुनाकडे तुम्ही बी जा तिच्यासोबत.
जातो आता, जावाच लागन, पण जखनीट मारा वा.
त्यांना काय खवळ तिथून तू जरा लाज धर थोडीशी, कोणाचं काय ऐकत नको जाऊ मोकर.
नाही तिने नाही भाऊसाहेब, तिने जर परत ऐकलं नाही ना तर ओके, मग होत असतं लग्न बिग्न.
आणि तुझे डोळे वगडले ना आता?
एकतर
नाही नाही मी माझी परवानगी पण मी पहिले सांगतो, तुला फ्रीडम आहे काही पण मी आहे
हा.
अरे पण
वकील पाहू काय असेल ती
अरे नाही ती ए ती ना ऐक, तुमच्याकडे आली नसती तशी बहिणी आणि माया बिगर राहिली असती
दादा किती जीव लावते आता त्याला माहिती ना.
तिने मला सांगितलं ती सांगितलं तिने मला किस्सा, मग ती मला असंच प्लॅन करू आपण.
तुमच्याकडे येऊन बी दिली नसती माहिती चला म- महाराज, मी जातो आता.
नाही
बरं ऐका ना, चहा पिऊन जा चला घरात
नको चहा आता मला उशीर झालाय. ही मॅटर मिटवायसाठी मा पुढलं काम राहिले, जा तुम्ही आता. चल.
आणि ती आहे ना, लय बाईकच नको ऐकत जाऊ काय
अहो, माझं काहीच नाही मामा मी काय सांगतोय हे हे काय काय म्हणतो
नाही ते ना आता हे काय म्हणली ना हिचं मुंडकं दाब आणि ती परत घाल.
हा खालती पडत
परत वळवळ नाही केलं पाहिजे.
ते म्हणून
चल दादा
कोर्टाचा आहे रे पगार मी आहे खंबीर.
दादा चल चहा करते.